मालवणी पद्धतीने chicken रस्सा कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी करून सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मालवणी चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो chicken घेतलेलं आहे. chicken 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला पाणी त्यातलं निथळून काढायचं आहे. हे मी 5 ते 6 जणांसाठी बनवणार आहे, त्यासाठी मी एवढं chicken घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकनला मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी एक हिरवं वाटण करायचं आहे. हे हिरवं वाटण बनवण्यासाठी मी इथे मुठभर कोथिंबीर घेतली आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच अद्रक आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आता आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तयार केलेलं हिरवं वाटण हे आपण आता चिकनमध्ये घालूयात. ह्याच सोबत आपल्याला यात घालायचं आहे chicken पुरतं मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मालवणी मसाला इथे आपण घालतोय. हा मालवणी मसाला मी दुकानातून आणलेला आहे. आम्ही सातारकडचे आहोत, आमच्याकडे हा ठेवणीत नसतो. दुकानात तुम्हाला सहज मिळून जाईल जर तुम्ही मालवणी नसाल तर. आता हे सर्व आपण चांगलं चिकनला लावून घेऊयात. सर्व मसाले चिकनला चांगले लावून झालेले आहेत. आता आपण हे झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊयात. chicken आपलं मुरतंय तोपर्यंत आपण chicken रस्स्यासाठी लागणारं दुसरं वाटण करून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यात आपल्याला आता 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आणि इथे मी हे 3 उभे बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत. हे कांदे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचे. 1 मिनिट भरातच कांदा असा ट्रान्सपरंट झालेला आहे. ह्यात आता मी हे खडे गरम मसाले घालते. 3 लवंग आहेत, 5-6 काळी मिरी आहेत आणि 1 चमचा धने आहेत. हे मसाले ऑप्शनल आहेत. मी विकतचा मालवणी मसाला आणला आहे म्हणून मी हे गरम मसाले वापरते. ह्या मसाल्यांसोबत थोडंसं परतून घेऊयात. तुमच्याकडे जर घरगुती मालवणी मसाला भेटला तर हे खडे मसाले नाही घातले तरी चालतील. हे थोडंसं परतून घेऊन इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याची काळी पाट खरवडून काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मालवणी लोक जास्त करून ओल्या खोबऱ्याचाच वापर करतात. हे आता आपल्याला सर्व तांबूस रंगावर परतून घ्यायचं आहे.
यात अजून आपल्याला ॲड करायचं आहे 1.5 इंच अद्रक आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. हे सर्व छान असं खरपूस भाजून घेऊयात आपण. मीडियम गॅसवर सर्व मसाले चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मसाल्यांचा मस्त सुगंध पण सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि सर्व मसाले प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. थंड करून ह्याचं आपण आता वाटण करून घेतलेलं आहे. chicken मुरण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला पण आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण chicken रस्सा करायला घेऊयात. इथे मी मोठी कढई घेतलेली आहे आणि गॅस चालू केलेला आहे. कढई गरम करून झालेली आहे. त्यात आता आपण घालणार आहोत 3 टेबलस्पून तेल. तेल गरम झालेलं आहे. यात आता आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊयात. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. इथे आता मी घालणार आहे 3 चमचे मालवणी मसाला. मसाला आपल्याला तेलातच घालायचा आहे, त्यामुळे रस्स्याला खूप छान असा रंग येईल. आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. तर हे थोडंसं परतून घेऊयात. मसाले तेलावर परतून घेतले की वाटण घालायचे. वाटण आपण आता 4-5 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले चांगले भाजले जातील. जास्त वेळ लागणार नाही असं पण आपण सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत, पण जेवढे जास्त भाजले जातील तेवढा आपला chicken रस्सा एकदम भारी होईल. आता तुम्ही बघू शकता इथे ओलं खोबरं असल्यामुळे पूर्ण तेलाचा तवंग असा दिसायचा बंद झालेला आहे. तर थोडा वेळ असंच परतून घेतलं की पुन्हा मसाल्यांना तेल सुटेल. मध्यम गॅसवर चांगले मसाले परतून घेतलेत. तुम्ही इथे बघू शकता मसाल्यांना चांगलं तेल सुटलेलं आहे. हे मॅरिनेट केलेलं chicken ह्यात घालायचं आहे. chicken चांगलं आता 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवर परतून घेऊयात. आपल्या चॅनलवर हिरवं chicken, काळं chicken, सातारी पद्धतीचं सुक्कं chicken अशा भरपूर चिकनच्या रेसिपी आहेत, तुम्ही चेक करू शकता आणि एकदम परफेक्ट अशा सांगितलेल्या आहेत. आपलं chicken आता छान हे परतून झालेलं आहे.
आता झाकण ठेवून मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. मंद गॅसवर छान अशी आपण वाफ काढली 4 ते 5 मिनिटं. chicken आता आपण हे परतून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता चिकनला असं तेल सुटलेलं आहे. chicken परतून झालं की यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. हे मी 2 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. थोडं मिक्स करून घेऊयात. chicken मुरवतानाच आपण मीठ घातलं होतं. आता आपण जसा रस्सा करणार आहे त्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. मध्ये आपण मीठ घातलं नाही अजिबात. तर इथे मी थोडंसं मीठ ॲड केलं. आता आपण याला एक उकळी यायची वाट बघूयात. इथे तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आपण पाणी घातलं तेव्हा गॅस फास्ट केला होता. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि चमचा असा कढईमध्ये ठेवून झाकून आपल्याला आता हा chicken रस्सा 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आपण chicken रस्सा चेक करूयात. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे आणि एकदम परफेक्ट आपला रस्सा तयार झालेला आहे. खूप जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. मालवणी पद्धतीमध्ये असाच रस्सा केला जातो. खूप जास्त ग्रेव्ही पण नाही आणि खूप पाणी पण ठेवत नाहीत. आता आपण chicken चेक करूयात शिजले का. इथे तुम्ही बघू शकता chicken पण एकदम मऊसूत शिजलेलं आहे. आपला मालवणी चिकन रस्सा तयार झालेला आहे. सर्वात शेवटी यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. ह्या मालवणी चिकन रस्स्यासोबत वडे केले जातात, त्यालाच कोंबडी वडे असे म्हणतात. पण हा इतका भारी लागतो की तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. माझ्या या पद्धतीने मालवणी चिकन रस्सा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कसा झाला ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान आणि पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.